बातमी आहे कोकण रेल्वे प्रवाशांसाठी. कोकण रेल्वेचे वेळापत्रक कोलमडलेलं आहे. पडणे येथे बोगद्यात पाणी साचल्याने परिणाम झालाय. रेल्वे रुळावरही पाणी साचलेलं आहे. अनेक एक्सप्रेस या रद्द करण्यात आलेल्या आहेत. मुसळधार पावसाचा आता रेल्वे वाहतुकीवर परिणाम होताना दिसतोय. कोकण रेल्वे वेळापत्रक हे कोलमडल्याचं पाहायला मिळतंय. अनेक प्रवाशी आता ताटकळत तिकडे उभे आहेत, कारण प्रवाशांना पूर्वसूचना प्रशासनाकडून, रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली नव्हती. त्यामुळे आता प्रवाशांमधून नाराजी व्यक्त होताना दिसतेय. कोणकोणत्या गाड्यांवर परिणाम झालेला आहे पाहूयात. मडगाव वंदे भारत एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. त्याचबरोबर मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. मडगाव मांडवी एक्सप्रेस रद्द करण्यात आली आहे. बंगळुरू एक्सप्रेस सुद्धा रद्द करण्यात आली आहे. मांडवी एक्सप्रेस रद्द आहे. मडगाव सावंतवाडी रोड पॅसेंजर रद्द करण्यात आली आहे. तेजस एक्सप्रेस रद्द करण्यात आलेली आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
कोकण रेल्वेचं वेळापत्रक हे पूर्णतः कोलमडलेलं आहे. विशेष म्हणजे काल रात्र गोवा येथे मोठ्या प्रमाणात मुसळधार पर्जन्यवृष्टी झाली, त्याचा परिणाम आहे तो थेट कोकण रेल्वेवर दिसून आला. विशेष म्हणजे पेडणे गोवा येथे बोगद्यावर च्या ठिकाणी माती सदृश्य पाणी आलं आणि त्यामुळे पूर्णतः जी वाहतूक आहे ती पूर्णतः ही ठप्प झालेली पाहायला मिळते. याच्यामुळे काही गाड्यांची जी मार्ग आहेत ते बदललेले आहेत, तर काही गाड्या ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये मग पाहिलं तर विशेष म्हणजे ज्या सर्वाधिक फटका बसला तो मुंबईवरून मडगावला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचे मार्ग हे रद्द करण्यात आले आहेत. मडगाव ते मुंबई तेजस एक्सप्रेस, मुंबई ते मांडवी एक्सप्रेस, मडगाव ते जनशताब्दी एक्सप्रेस, सावंतवाडी दिवा रोड एक्सप्रेस या गाड्या पूर्णतः रद्द केलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर Mumbai C S T Mangalore express ही गाडी रद्द करण्यात आली आहे. तर निजामुद्दीन एर्नाकुलम मंगला एक्सप्रेस गाडीचा जो मार्ग आहे तो बदलण्यात आला आहे. पनवेलवरून लोणावळा मिरज लोंढा मार्गे ती मडगावला जाणार आहे. सर्वाधिक फटका हा कोकण रेल्वेच्या ला बसलेला आहे, त्यामुळे पूर्णतः वेळापत्रक कोलमडलेलं आहे. त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावर जर जर प्रवास करत असाल तर प्रवाशांनी या वेळापत्रकाची माहिती घेऊनच प्रवास करावा अशी माहिती सध्या कोकण रेल्वे प्रशासनाकडून देण्यात येते. सुरेश कोलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.